igatpuri तालुक्यातील खैरेवाडी येथील एका महिलेला उपचारासाठी चक्क झोळीतून दवाखान्यात नेण्याची हृदयद्रावक वेळ आली आहे. तीन ओहोळ, गुडघाभर पाणी आणि घनदाट जंगलातून तब्बल 4 किलोमीटर पायपीट करत तिला रुग्णालयात पोहोचवावं लागलं. या घटनेत प्रशासकीय उदासीनता आणि लोकप्रतिनिधींच्या बेफिकिरीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. खैरेवाडी हा दुर्गम भाग असून इथं रस्ते आणि पुलांची मूलभूत सुविधा नाही. यापूर्वी तत्कालीन तहसीलदार परमेश्वर कासुळे यांनी येथे पूल आणि रस्ता बनवण्यासाठी प्रस्ताव पाठवला होता. तसेच जिल्हाधिकाऱ्यांनीही या भागाला भेट दिली होती. मात्र यावर कोणतीही कार्यवाही झाली नाही. या गंभीर परिस्थितीवर नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. नाशिक शहरासाठी उड्डाणपुलाची मागणी करणाऱ्या आमदार हिरामण खोसकर यांना आपल्याच मतदारसंघातील ही समस्या दिसत नाही का, अशी विचारणा इथल्या नागरिकांच्या मधून दिली जाते. या घटनेमुळे दुर्गम भागातील समस्या पुन्हा एकदा ऐरणीवर आल्या असून प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी जोर धरतीये.
मराठो खैरेवाडीला आमची लई परिस्थिती वेगळी आहे. या जायची काही सोय नाही. काही मुलाबाळ आजारी झाल्यानंतर आम्हाला लय राशे रस्ते यावं लागते, कोणी सोबत घेऊन यावं लागते. मग त्यांना आणायला आम्हाला लय त्रास होतो, कारण ते आता महिना झालाय पाय ऊस काय उघडलाच नाही. हे आज आखो एक बाई माणूस आणला आम्ही डोळे करून. मग त्याच्यामुळं तर मग आमदार साहेबांनी आम्हाला एक आश्वासन दिलं होतं का आताच आता मी रस्ता करून देतो, पण त्यानं काय आज काय ते आश्वासन पूर्ण केलं नाही. आणि मग त्याच्याबद्दल मग ते झाल्याच नंतर पाऊस पडला, मग पाऊस पडल्याच नंतर मग ही परिस्थिती झाली आमची, अख्खी रस्ता गेला झोपून. मग आम्हाला चाललाय पाय याची वाट नाही. मग त्याच्यामुळं मग या जायला काय सोय नाही, मग परिस्थिती लय वेगळे झाले.